नमस्कार, महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. मूर्तिजापूर शहरातील अवघाते बाल रुग्णालयावर महात्मा फुले योजना व प्रधानमंत्री आरोग्य योजनाच्या अंतर्गत येणाऱ्या रुग्णालयाच्या गैरव्यवहाराची चौकशी करून कारवाई करा. मूर्तिजापूर शहरातील अवघाते बाल रुग्णालयात हे आपल्या अधीनस्थ असलेल्या शासकीय योजना महात्मा फुले योजना व प्रधानमंत्री आरोग्याचे असून या हॉस्पिटलमध्ये खालीलप्रमाणे गैरप्रकार सुरू आहे. पाहूया आपण कुठले गैरप्रकार या हॉस्पिटलमध्ये सुरू आहे. डॉक्टर श्री प्रशांत अवधाते हे एका हॉस्पिटलसाठी मिळवलेली परवानगी त्यांची दोन्ही हॉस्पिटलमध्ये योजना चालवतात व त्यांचे मनमर्जीतले लोकांचा या योजनाचा लाभ देतात. अवधाते बाल रुग्णालय व मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलसाठी असलेली परवानगी ते अवधाते हॉस्पिटलमध्ये सुद्धा कसे कायम चालवतात याबाबत चौकशी करण्यात यावी. हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या रुग्णांना स्वतःचीच गणपती लॅब आहे. यामध्ये तपासणी करण्याकरिता बळजबरी करतात, तसेच त्यांचे असलेले मेडिकल यातूनच औषधी घेण्याकरिता जबरदस्ती केली जाते व औषधीचे बिल रोख नगदी स्वरूपात देऊन औषधीचे पैसे योजनेमध्ये लावण्यात येते. यांचे लॅबमध्ये कोणतेही ट्रेन व्यक्ती काम करीत असल्याचंही आढळून येत नाही. या हॉस्पिटलमध्ये नर्सेस सुद्धा एन एस एम किंवा जी एन एम नाहीत. रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार या हॉस्पिटलमध्ये सर्रास सुरू असल्याचं पाहायला मिळते. या हॉस्पिटलमध्ये असलेले महात्मा फुलेचे कार्यालय हे अतिक्रमणमध्ये असून त्यांचे स्वतःच्या जागेत सुद्धा नाही. या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी याकरिता रवी माटकरवर त्यांचे सहकारी रुग्णसेवक यांनी संबंधित रुग्णालयावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी याकरिता कलेक्टर साहेब तसेच आमदार हरीश पिंपळे यांना निवेदन दिले, जेणेकरून भविष्यात लोकांचे जीवाचे नुकसान होणार नाही.
आज आठ ऑगस्ट रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब अकोला यांना मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने एक निवेदन देण्यात आले होते की महात्मा फुले योजना व प्रधानमंत्री आरोग्य वै योजना अंतर्गत येणारे अवघाते हॉस्पिटल इथं गैर गैरव्यवहाराची चौकशी करून करून संबंधित रुग्णालयावर व कारवाई करण्याबाबत आम्ही एक निवेदन देण्यात आले होते. व आज दहा ऑगस्ट रोजी माननीय आमदार हरीशभाऊ पिंपळे साहेब मूर्तिजापूर यांनासुद्धा आज एक त्यांची चौकशी करण्याबाबत एक निवेदन देण्यात आलेली आहे की आमची एक अशी विनंती आहे की अवकाते हॉस्पिटल इथं जो महात्मा फुले व प्रधानमंत्री योजना जो यो योजनेअंतर्गत जो गैरव्यवहार चालू आहे त्यांच्यात लवकरात लवकर चौकशी करण्यात यावी अशी आम्ही विनंती करतो.